सावनेर तालुक्यात ग्रामपंचायत उमरी या ठिकाणी डॉक्टर राजीव पोद्दार यांच्या शुभ हस्ते विविध कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला.
या कार्यक्रमामध्ये माननीय डॉक्टर राजीवजी पोद्दार साहेब यांच्या शुभ हस्ते पांघन रस्त्याचं भूमिपूजन, सिमेंट रस्ता आणि भूमिगत नालीचं भूमिपूजन आणि ग्रामपंचायतीचे संरक्षण भिंतीचे भूमिपूजन करण्यात आलं. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट टेकाडे, रामरावजी मोवाडे साहेब उपस्थित होते. सरपंच भास्करराव कचडे, उपसरपंच विनोदराव उलमाले, सचिव सौ रायपुरे मॅडम, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्यगण तसंच गावातील सर्व नागरिक कार्यक्रमास उपस्थित होते. सर्वांचे आभार मानून आणि राष्ट्रगीत गाऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आपलं उमरी गाव हे स्वच्छ झालं पाहिजे याच्यासाठी स्वतः हातामध्ये झाडू घेऊन लोकांना त्यामध्ये सहभागी करून गावामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्याचं काम त्यांनी केलं. गावात असताना मी भास्कररावचं, विनोद भाऊचं मनापासून अभिनंदन करतो की स्वतःचा कुठलाही स्वार्थ नाही आहे. या राजकारणाच्या माध्यमातून काही दोन पैसे कमवायचे नाही आहे, कुठं काय भ्रष्टाचार करायचा नाही आहे. एकच ध्यास आहे, आपलं गाव चांगलं झालं पाहिजे. गावातील गरीब लोकांना व्यक्तिगत लाभाच्या योजना त्या मिळाल्या पाहिजे, त्याच्यासाठी भास्करराव प्रयत्न करतायत, विनोदभाऊ प्रयत्न करतायत. कोणाला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, कोणाला त्या ठिकाणी श्रावणबाळ योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, यासाठी ते प्रयत्न करतायत. कोणाला जर त्या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी जे मोफत राशनचा कार्यक्रम राबवलाय ते राशन मिळत नसेल तर ते राशन मिळवून देण्याचं काम ते करतायत.
प्रतिनिधी Mangesh Urale, Nagpur, N T V news Marathi.